जय श्री स्वामी समर्थ मित्रांनो, चला उद्याची तयारी करूया. उद्या शुक्रवार निफ्टी बँक निफ्टीमध्ये कुठे डिमांड आणि सप्लाय झोन बेस्ट आपल्याला मिळणार आहे ते सगळं डिस्कस करूया. समोर जाण्याआधी आपण जो लास्ट व्हिडिओ घेऊन आला त्याचा काय रिझल्ट होता त्याबद्दल पण इथे डिस्कस करूया. आज झोन स्पेसिफिक बोलूया आपण फक्त, ठीक आहे. सो इथे तुम्ही आपण एक सप्लाय झोन मार्क केलेला, बट डायरेक्टली याला डिस्ट्रॉय केलेला आहे. आपल्याला काही वन मिनिटमध्ये कन्फर्मेशन इथे मिळालेलं नाही. सो आपण इथे वाचलेलो आहे. बँक निफ्टीमध्ये आपल्याला चांगला तीनशे पॉईंटचा रिवॉर्ड मिळाला, ठीक आहे. बट इथे जर्क मारलेला आहे झोन. हे काय होतं मित्रांनो, याला झोन ओव्हर झोन कॉन्सेप्ट म्हणतात. हे इथे पण झोन रेडी झालेला आहे, त्यामुळे हे प्राइस काय करते, ते वरती जाते आणि पण आपण किती मोठा स्टॉप लॉस ठेवणार म्हणून मी छोटे छोटे झोन इथे मार्क करतो, राईट. चला डिमांड झोन नोट करा, नवीन ऍड केलेला आहे चोवीस नऊशे एकोणसाठ, चोवीस आठशे त्र्याऐंशी स्टॉप लॉस. कन्फर्मेशन घ्यायचं, झोनमध्ये टॅप झाल्यावर वन मिनिटमध्ये जाऊन वरती जाते की नाही जात हे कन्फर्मेशन घ्यायचं आहे नक्की. तुम्ही कुठलं पण कन्फर्मेशन घ्या, झोन काम करतो की नाही हे बघायचं आहे कन्फर्मेशन म्हणजे, राईट. जर तुम्हाला माहित नसेल तर माझ्या दोन स्ट्रॅटेजी मी एक्सप्लेन केलेल्या आहे, व्हिडिओ डिस्क्रिप्शन व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल. नंतर खाली डिमांड झोन एक ऍड केला आहे चोवीस सहाशे पासष्ट, चोवीस पाचशे सत्याहत्तर स्टॉप लॉस, राईट. हा तर आधीच आपण डिस्कस केलेला चोवीस चारशे शहाण्णव आणि चोवीस चारशे स्टॉप लॉस, हा पण आधीच डिस्कस केला. चोवीस एकशे चोवीस आणि तेवीस नऊशे एकोणनव्वद हा बेस्ट डिमांड झोन आहे, मी आधीच सांगितलेला आहे. मार्केट वरती निघालेला आहे. सप्लाय झोन नोट करा, पंचवीस दोनशे अठ्ठेचाळीस, पंचवीस तीनशे पंचावन्न स्टॉप लॉस, त्यावरती पंचवीस पाचशे एकोणचाळीस आणि पंचवीस सहाशे अडतीस. बाकी वरचा झोन ऑलरेडी मी वरचे सगळेच झोन डिस्कस केले आहे, दोन झोन फक्त मी यामध्ये ऍड केलेले आहे, राईट. सो हे झोन स्पेसिफिक लक्षात ठेवा. बँक निफ्टीमध्ये जाऊया. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार. इव्हन ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायचं विसरायचं नाही आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा फर्स्ट कॉमेंटमध्ये मिळेल, जॉईन करून घ्या, राईट. सो हा झोन इथे आपला सप्लाय झोन होता बँक निफ्टीमध्ये, तुम्ही बघू शकता या झोनमध्ये गेला आणि इथे आपल्याला तीनशे पॉईंटचा फॉल, इथे एक डिमांड क्रिएट झालेला आहे, ठीक आहे. तीनशे पॉईंटचा फॉल आपल्याला इथे मिळालेला आहे. छोटं टार्गेट जर बघायला गेलं तर इथे डिमांड क्रिएट झालेला आहे, इथे आपण टार्गेट घेऊ शकतो, राईट. चला, सो आता हा मी झोन डिलीट करणार आणि मी ऍड केलाय एक झोन, तो नोट करा, चौपन्न आठशे सत्त्याण्णव स्टॉप लॉस चौपन्न सहाशे चौऱ्याहत्तर, ठीक आहे. हाच एक ऍड केलेला, बाकी वरचे सगळे कॉमन आहे. पंचावन्न पाचशे एकसष्ट, पंचावन्न सातशे बावीस स्टॉप लॉस. कन्फर्मेशन घ्यायचं आहे, सप्लाय असो की नाही, सप्लाय मध्ये खाली पडणार की नाही हे बघणार आपण, ठीक आहे. आणि नंतरच त्यामध्ये ट्रेड प्लॅन करणार. पंचावन्न नऊशे एकोणनव्वद, पंचावन्न दोनशे सोळा स्टॉप लॉस, हा लाईफ टाईम हाय आहे पंच छप्पन दोनशे सोळा, राईट. याला तोडला तर आणखी वरती. हा झोन ऑलरेडी मी डिस्कस केलेला आहे, त्रेपन्न आठशे सत्तेचाळीस आणि त्रेपन्न पाचशे शहात्तर. खालचे सगळे दोन व्हिडिओमध्ये प्रिव्हियस व्हिडिओमध्ये किंवा वीकली व्हिडिओमध्ये डिस्कस केलेले असणार, बघून घ्या. लाईक करायचं विसरू नका, कॉमेंट करायचं विसरू नका, सोबतच आपल्या मराठी बांधवासोबत मॅक्झिमम लोकांसोबत शेअर करा व्हिडिओला, राईट. चल भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, उद्या येणार किंवा परवा येणार.
आणि वीकली मोठा एक व्ह्यू बनवूया, काय होऊ शकतं Nifty बँक निफ्टीमध्ये, सगळं काही आपण इथे डिस्कस करूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you everyone for watching.